हे देख, खाली वाकून येतो ना तो.
ये देखो,
आता रुमाल
हा बा,
रुमाल रुमाल बांधा अभी.
घातला.
हा तर मला मानला बारीक आहे रे सोड. हे देख, खाली वाकून येतो ना तो.
अ, सुभाष अ, विश्राम कदम.
आता रुमाल
हा बा,
रुमाल रुमाल
घातला.
कुठला
बांधा अभी.
हा तर मला
परिसर आहे, किती दुकानात चोरी झाली, काय चोरी झाली?
हे अ, गणेश अ, ह्याच्या
बारीक आहे रे सोनं.
बारीक आहे हा.
गणेशवाडीमध्ये येतो, कोळसेवाडी मेन एरियामध्ये मेन स्पॉट आहे कोळसेवाडीचा. अ, मच्छी मार्केट आणि शिवसेना शाखेच्या इथला स्पॉट गणेशवाडी म्हणून. ह्याच्यामध्ये अ, स- सका सकाळी एक साडेतीन ते तीन ते एक चारच्या दरम्यान अ,
सेटिंग लावू आपण. त्याने बघ, हा पूर्ण फुल टक्का है.
साला पूरा फाइल निकाल के बहन से
इथे घरफोडी दुकान दुकान फोडी केली आणि तिथं म्हणजे
अरे हमारा भी पूरा पलटी मारा है.
फाइल निकाल के पूरा नीचे गिरा दिया चूतिया साला.
दुकानच फोडून गेला तो ते.
मेरा भी सब निकाल दिया पूरा.
अ, पहिला तो तिकडं एक कुठलं तरी इथे देवीदार टावरच्या बाजूला एक बिल्डिंग आहे, तिथे त्या बिल्डिंगचं नाव मला कन्फर्म नाही आहे, पण तिथं त्याने ते एक फ्लॅट होता, बंद होता, तो त्याने फोडला.
पूरा गीला हो गया मालूम है, नीचे पानी गिरा हुआ था ना. चश्मा का बॉक्स था, देखो लॉक है ना,
हा.
त्याला तो बंद पडला, त्याच्यात त्याला काही त्याला सापडलं नाही.
अभी जाएगा, अभी बैग लेके आएगा.
त्याच्यानंतर पानेरी शॉप इथे आहे, तर पानेरी शॉपमध्ये
अरे हा आहे ना साधा पोरगा आहे.
हा,
तो गेला, तिथे त्याने तोडले, दोन्ही लॉक
हा आहे ना साधा पोरगा आहे.
हे ह्याच्याच गँगचा आहे कोणतरी,
तोडले, पण मधल्या शटरनं त्याला ते उचकता नाही आलं.
हा, हे बघा, हे असं
ह्याच्याच गँगचा आहे तो.
त्याच्यानंतर तिथून आमच्या दुकानामध्ये आला.
वाकून बिकून चालतोय बघ.
हाँ, है ना, आता मैं तो पैसा है ना हमारा, चिल्लर है ना, पच्चीस हजार का चिल्लर है.
आमच्या दुकानात त्यांनी दोन्ही लॉक तोडले, तुम्हाला लॉक दाखवतो पाहिजे तर. ते दोन्ही लॉक तोडले, दोन्ही लॉक तोडून त्याने उचकटवलं, वर केलं आणि वर करून तो हे सगळं काउंटर आतमध्ये जातं आमचं.
पच्चीस हजार. हाँ, तो हमारा बराबर तीन पैंतीस को किया.
काउंटर जात असताना तो ह्याच्यातून आतमध्ये गेला आणि आतमध्ये
हाँ, तीन. हाँ,
उसके बाद उधर गया.
तिथे एक लॉकर आहे, त्याच्यातून त्याने ते सगळं म्हणजे
हो, Kalyan रॉड.
बॅग
त्याच्यामध्ये फाईल्स वगैरे, पेपर वगैरे सगळे पुसकटून त्याच्यातून ती चिल्लर वगैरे आणि
ये देखो.
हो, पूर्ण आहे, तीन मिनिटं दहा मिनिट.
कॅश होती ती सगळी घेऊन ती काढून घेऊन गेला.
मोठा नाही होत आहे तो.
अरे एवढंच होणार, मोठं केलं तर.
हा, असा जवळ कर ना, जवळ.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा IN मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.